नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आलो होतो आपण लसूण लागवडीसाठी मित्रांनो. लसूण तिकडे आपण लागवड केलं आहे, तर आपल्याला वेळ काय भेटला नाही, म्हणून आपण आता घरी जात आहे मित्रांनो. तर घरी जाता आता म्हटलं कधी एखादा व्हिडिओ पण म्हटलं असं करून आपण घरी जातो मित्रांनो. तर आपण रोजचं आपलं काही ना काही कामं राहतात मित्रांनो. तर आपण पहिलं काम केलं होतं बाजरी कापण्याचं. बाजरी कापणं आपल्याला 2 दिवस झाले, तर आपण उद्या त्याला बांधण्यासाठी येणार आहे. तर तिला एक एक पेंड्या बांधून एक ठिकाणी गोळा करून ते व्यवस्थितपणे आपण रचून घेणार आहोत आणि रचून एका ठिकाणी रचून देणार आहोत. आणि पाणी पावसाचं थोडंसं वातावरण वाटत आहे, वाटतं आहे की पाऊस येईल असं थोडं थोडं आभाळ वाटत आहे मित्रांनो. पण पावसाचं कसं असतो, कधी येऊ शकतो, म्हणून आपण आपली काळजी तर राहायला पाहिजे. म्हणून आपण उद्या तेवढं काम बाजरी कापून पूर्ण करणार आहोत आणि कापली गेलेली आहे तिला आपण बांधून डायरेक्ट आपण बांधून ठेवणार आहे मित्रांनो, रस एका ठिकाणी रचून देणार आहे. त्यानंतर लगेच आपलं काम सुरू होणार आहे. मका पाहू शकता तुम्ही, मका पूर्णपणे सुकलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही मका असं पाहिजे मका आहे आणि पूर्ण मका सुकलेलं आहे. आता काही पानं आहेत ती फक्त हिरवेगार आहेत आणि बाकीचे जे आहे ते पूर्णपणे सुकलेले आहे मित्रांनो. आणि म्हणजे आता सुकायला लागले, कारण की ऊनच तेवढं पडतो आहे तर सुकणारच आहेत. मकी तर पाहू शकता तुम्ही पूर्णपणे डायरेक्ट म्हणजे सुकून गेलेले आहे. ते आपण पाहूया कसे दाणे वगैरे आहे त्याला. तर थोडक्यात आपण पाहणार आहोत ज्या दाणे वगैरे कसे काय भरले आहेत, तर आपण पाहणार मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तर आपण मकाचं क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही मकाची क्वालिटी, त्या पद्धतीने मका भरलेला आहे, पूर्णपणे मका टच भरलेला आहे मित्रांनो. तो खूप छानपणे मका पीक झालेला आहे. तर असंच हा एक काम आपल्या पुन्हा सुरू होणार आहे. म्हणजे आपलं एक काम झालं की एक काम तयारच आहे, म्हणून आपल्याला मका लगेच कापावं लागेल, मका काढून लगेच कापावं लागेल. आणि असे या असं प्रत्येक काम आपले आलेले आहेत ते काम आपल्याला पूर्ण करायचं आहे मित्रांनो. कारण की पूर्ण काम आता म्हणजे एक एक काम आपले आलेले आहेत, परत मका काढायला लगेच भुईमुग आहेच, एक एक काम वाढलं नाही मित्रांनो. म्हणून आपलं काम नेहमी रोजचं चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमी करा. जर नवीन असाल एकदा अवश्य आमच्या चॅनलवर भेट द्या मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.